नमस्कार, हाय, जय शंकर. या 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 या, आंबे खायला या. खुशा, शिवड्या, काय चाललंय? काय चालू काय? आंबे खायला लागले, आंबे. लसूण करपला तवर तिकडं.
या सीझन मधला पहिला आमरस करतो आम्ही.
हा, पहिला आमरस. छान छान आंबे मस्त. आय खाती का?
लय सकाळी बाई जीव जमला माझा.
कशाचा तवा? दिवसभर नुसती दग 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 उन्हाची. एका गाडीत 10 जण कोंबले ती बिनकामाची, हाय का नाही?
लग्नाला गेलता हो?
तर नंदुभाऊच्या लग्नाला गेलतो बघा. मस्त लग्न बिग्न सगळं पार पाडलं, घरी आलो. मस्त आंबे आणले होते काल माझ्या नवऱ्यानं. हा, आणि आता मस्त आमरस करायचा आहे.
आंब्याचं नाव काय आहे?
आंब्याचं नाव काय हो?
केशर.
केशर आंबा आहे, केशर आंबा. हो का, हो का, ही चुचुंदरी, ही चुचुंदरी आहे का? खाली बस, खाली बस खुशा.
खाली बस.
आंबा खायचा का?
आंबा कुठनं आणलं ते पण सांगा.
साळुंके शेती फार्म हाऊस.
कुठून आणले आंबे?
साळुंके सरांनीच आणले. साळुंके शेती फार्म हाऊस, मोहोळ, यावली.
यावली.
हा.
तर त्यांच्यात बाग आहे बघा, मोठीच्या मोठी बाग आहे आणि लय भारी भारी आंबे आहेत बघा.
आणि ते आमच्या भाऊचा दोस्त आहे ते.
हा, दोस्त आहेत, दोस्त. दोस्त आहेत का हो तुमचे?
हा, दोस्त आहेत, पाहुणे आहेत, सगळंच आहे.
हा, तर चला मस्त आपण आमरस करूया. एवढ्या आंब्याचं नाही करायचं आपल्याला.
सगळ्या आंब्याचा करायचा.
सगळ्या?
सगळ्या मग.
सगळ्या आंब्याचा आमरस करायचा आहे.
काय उरलं तर सकाळी वाटेनं पिऊ.
भरपूर भरपूर आंबे दिले त्यांनी.
ते 2-3 किलो असेल, 3-4 किलो आहे का नाही?
त्यातलं रात्री दोन तीन उडवलं.
आणि
हा, 2-3 खाल्ले आम्ही.
मध्ये झोपायचं.
हा, आमरस खायचा न उगाच मध्ये झोपायचा.
खायला बाहेर
तर चला घेऊया मस्त आपण आमरस करून आता. तर इकडे आमची योगिता लागली भेंडी करायला, इकडे मी खाली करते आमरस. परत चपात्या करायचे ते नाही, आईला नाही.
आपल्यालाच करायचं.
आईला नाही करायला लावायचं, आमच्या आम्ही दोघे करणार आहे आता, हाय का नाही ग?
होय होय.
वास भारी यायला लागलाय बघ भेंडीचा. लसूण करपला काय की?
ए नाही.
भाजलाय चांगला.
भाजलाय ना?
काय पण बोलते काय?
म्हणजे वास भारी यायलाय आणि लसूण करपलाय वा.
खरं लसूण खाऊ घाला मग हिला.
मी काढलं.
काढलंय ना? चला चला घेऊया आमरस करून. लय कंटाळा आलाय, लय कंटाळा आलाय बघा आता.
चोरटा.
होय, होय. ए, साली काढा. हो इकडे साली काढा.
चोरटा चोरटा.
काय होतंय का नाही? माझी भेंडी झाली तिकडं.
भेंडी झाली, आमचं पण झालं आंबे
तू हे टाक.
रस करायला राहिलाय, सोलून झालंय.
ते माणसाचं रस करायला बघा.
मध्ये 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 आणखीन कमी पडली असली तर या. होय, खुशा?
खुशा खायला लागले, खुशा करू लागत नाही.
तोंड बघ तिचं तोंड.
आवडला का आंबा?
दर.
काय आहे खुशाई?
खुशासाठी नवीन आहे व, म्हणजे गेल्या वर्षी खाल्लंय पण तेव्हा कळत नव्हतं तिला.
आता कळायला लागला.
जरा जरा कळायलंय आता. आता म्हणायला पण यायलंय, आम्मा म्हणते आम्मा. काय खुशा, खुशा काय खाते तू?
मग सांग, नाव सांग, काय खाताय?
काय खातय? ही कधीच व्हिडिओत बोलत नाही, तुम्ही कवा पण बघा. एक तर पळून तर जाते, गप तर बसते, लय येड आहे ते.
तर आम्ही आता चिरून घेतो आणि मस्त रस करून घेतो आता.
बरोबर.
ए झाला रे आमरोस तयार आहे का? एकदम मस्त मस्त. अ गणेश शिंदे, आमरोस खायचा का?
दिसतोय का?
दिसतोय का? म्हणजे दिसत नाही म्हणूनच विचारलं, आमरूस खायचाय का?
आमरस खात नसतो मी, पेत असतो.
चपाती संग खायचं असते.
नाही, आम्ही पेत असतो, आमच्यात पेत ते.
कोरडे.
आमरस कसा खायला?
चावून चावून चपासून खायचा.
तोंडानं?
हा बाळ.
चावून दातानं बितानं म्हण की असं.
काय रे पोरगे, हे असलं आमरसाचा पाक पचका करून टाकतंय.
तोंडाने.
असलं कसलंय काय माहिती. जाऊ द्या. इथं झालाय आमचा आता तयार आमरूस. आता आम्ही ठेवून देतो मस्त आणि
पेलं काय आणि मिरिंडा पेलं काय एकच आहे.
एकच झाला.
काढा ती.
तर जेवण करायला म्हटलं की त्यावेळेस काढायचं.
आमरस पिवळा.
तर इकडं आमची योगिता ती चपात्या करून घ्यायला लागली ती.
वरच्यात काय ठेवलंय?
चपात्या करायचं चालू आहे इकडं.
होय, होय.
आणि मी आता ठेवून देते फ्रीजमध्ये आणि जेवताना काढायचं, थंड थंड खायला भारी लागतंय.
बरं सगळं.
चला.